धामणगाव तालुक्याच्या इतिहासात प्रथमच जैन धर्माची दीक्षा स्वीकारणारे युवा वैरागी मुमुक्षु हितेश कांकरिया यांचे स्वागत राजस्थानी हितकारक महिला मंडळातर्फे स्थानीय पसारी धर्मशाळेत करण्यात आले. सुरुवातीला जैन मंदिरापासून पसारी धर्मशाळेपर्यंत प्रचंड जयघोषात शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी स्वागतीय गीत सौ अर्चना वर्मा व सौ मधु जांगडा यांनी सादर केले. युवा वैरागी मुमुक्षु हितेश कांकरिया यांच्या समवेत त्यांचे आई वडील डॉक्टर हेमकरण कांकरिया व सौ उषा कांकरिया यांचे स्वागत राजस्थानी हितकारक महिला मंडळातर्फे अध्यक्षा सौ राधाभूत व सचिव सौ जयश्री राठी व सौ चंचल शर्मा यांनी केले. या प्रसंगी भक्तिनृत्याचे सादरीकरण कुमारी कृती राजेश कुचेरिया, तबला वादन राधेश गोपाल भूत, हार्मोनियम वादक निलय सतीश भूप यांनी केले. आपल्या स्वागताला उत्तर देताना मुमुक्षु हितेश कांकरिया यांनी मानवी जीवनात संसारिक मोहात न पडता आध्यात्मिकतेकडे ओढ लावण्याचे महत्त्व प्रतिपादित केले. स्वागत, सत्कार व क्षणिक आनंदाच्या गोष्टींपासून भक्तिपंथ हेच मानवी जीवनाचे अंतिम ध्येय असायला पाहिजे असे सांगितले. माझी भागवती दीक्षा बावीस जानेवारीला माझे धर्मगुरू श्री रामलालजी यांच्या मार्गदर्शनातून होत असून बावीस जानेवारीलाच अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे व माझ्या गुरुचे नाव सुद्धा रामलाल आहे. हा एक सुखद योगायोग व दुग्ध शर्करा योग येत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी पुढे बोलताना म्हटले की आपले आशीर्वादच माझ्या वैराग्य संयमी जीवनाची भेट राहील. कार्यक्रमाचे संचालन सौ सारिका पनपालिया व आभार प्रदर्शन सौ नीता मुंदडा यांनी केले. या प्रसंगी राजस्थानी हितकारक महिला मंडळाच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.